मुलीवर लैंगिक अत्याचार व हत्या प्रकरणी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी घेतली पोलिसांची भेट, आरोपींवर कठोर कारवाईची केली मागणी.
आज इथे आमच्या परिसरात मधले एक अ, मुलगी गायब होती, तर तिथं जी बॉडी भेटलेली आहे त्याच्यासाठी डी सी पी आणि ए सी पी हे तपास करत आहेत आणि त्यांनी सगळीकडे टीम पाठवलेल्या आहेत आणि बॉडी पण पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. ते त्यांचा ते जे काही हे येईल, रिपोर्ट येईल, ते आम्हाला रात्री कळवणार आहेत ते आणि लवकरात लवकर ते याची चौकशी करणार आहेत आणि जे कोणी म्हणजे काय याच्यात गुन्हा असेल काय तर ते चौकशी करून मला सांगणार आहेत. लवकरात लवकर अ, जे काही याच्यात अ, आरोपी असतील तर त्यांना लवकरात लवकर त्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई करावी ही मी त्यांना मागणी केलेली आहे.